Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. नागपंचमीचे महत्त्व आणि आपत्कालीन स्थितीत नागदेवतेचे पूजन कसे करावे? श्रावण मास म्हणजे सणाचा मास असेही या मासाचे एक आगळे वैशिष्ट्य आहे. श्रावणातील पहिला सण नागपंचमीचा. आपल्या कुटुंबाची नागभयापासून सदा सर्व काळ मुक्तता व्हावी, तसेच नागदेवताचा कृपाशीर्वाद प्राप्त व्हावा यासाठी प्रतिवर्षी श्रावण शुक्ल पक्ष पंचमीला म्हणजेच नागपंचमीला नागपूजन केले जाते. यावर्षी तेरा ऑगस्ट या दिवशी नागपंचमी आहे. या दिवशी काही ठिकाणी मातीचा नाग आणून त्याची पूजा करतात, तर काही ठिकाणी वारुळाची पूजा केली जाते. या दिवशी स्त्रिया उपवास करतात, नवीन वस्त्रे अलंकार परिधान करून नागदेवतेची पूजा करतात आणि त्याला दुधाचा नैवेद्य दाखवतात. या दिवशी काही चिरणे कापणे वर्ज्य मानले जाते. सनातन संस्थेद्वारा संकलित या लेखात नागपंचमीचा इतिहास आणि महत्त्व पाहणार आहोत. यंदाही कोरोनाच्या पार्श्वभूमीवर नागपंचमी नेहमीप्रमाणे साजरी करण्यास काही ठिकाणी मर्यादा असू शकतात. आपत्काळातील निर्बंधामध्ये जेथे घराबाहेर पडून वारुळाचे पूजन करणे शक्य नाही, त्यांनी आपद्धर्माचा भाग म्हणून घरी राहूनच हा सण कशा प्रकारे साजरा करावा याविषयीचे धर्मशास्त्रीय विवेचन या लेखात करण्यात आले आहे. एक, नागपंचमीचा इतिहास. सर्पयज्ञ करणाऱ्या जन्मेजय राजाला आस्तिक नावाच्या ऋषींनी प्रसन्न करून घेतले. जन्मेजयाने वर मागा असे म्हटल्यावर सर्पयज्ञ थांबवण्याचा वर त्यांनी मागून घेतला. जन्मेजयाने सर्पयज्ञ थांबवला तो दिवस पंचमीचा होता. शेषनाग त्याच्या फण्यावर पृथ्वी धारण करतो, तो पाताळात राहतो. त्याला सहस्र फणे आहेत. प्रत्येक फण्यावर एक हिरा आहे. त्याची उत्पत्ती श्री विष्णूच्या तमोगुणापासून झाली. श्री विष्णू प्रत्येक कल्पाच्या अंती महासागरात शेषासनावर शयन करतो. त्रेतायुगात श्री विष्णूने रामाचा अवतार घेतला तेव्हा शेषाने लक्ष्मणाचा अवतार घेतला. द्वापर या युगांच्या संधिकाळात कृष्णाचा अवतार झाला, त्यावेळी शेष बलराम झाला. श्रीकृष्णाने यमुनेच्या डोहातील कालिया नागाचे मर्दन केले, तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता. पाच युगापूर्वी सत्येश्वरी नावाची एक कनिष्ठ देवी होती. सत्येश्वर हा तिचा भाऊ होता. सत्येश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. सत्येश्वरीला तिचा भाऊ नागरूपात दिसला तेव्हा तिने त्या नागरूपाला आपला भाऊ मानला. त्यावेळी नागदेवतेने वचन दिले की जी बहीण माझी भाऊ म्हणून पूजा करील तिचे रक्षण मी करीन. त्यामुळे त्या दिवशी नागाची पूजा करून प्रत्येक स्त्री नागपंचमी साजरी करते. नागपूजनाचे महत्त्व. नागातील श्रेष्ठ जो अनंत तोच मी, अशी गीतेत श्रीकृष्ण आपली विभूती सांगतो.
अनंत वासुकी शेष पद्मनाभच कंबलम शंखपाल धृतराष्ट्र तक्षक कालिय तथा. अनंत वासुकी शेष पद्मनाभ कंबल शंखपाल धृतराष्ट्र तक्षक आणि कालिया अशा नऊ जातीच्या नागाची आराधना करतात. त्यामुळे सर्प भय उरत नाही आणि विषबाधा होत नाही. तीन. नागपंचमीच्या दिवशी उपवास करण्याचे महत्त्व. सत्येश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. त्यामुळे भावाच्या शोकात सत्येश्वरीने अन्नग्रहण केले नाही. त्यामुळे त्या दिवशी स्त्रिया भावाच्या नावाने उपवास करतात. भावाला चिरंतन आयुष्य आणि अनेक आयुधांची प्राप्ती हो आणि तो प्रत्येक दुःख आणि संकट यातून तारला जावो, हेही उपवास करण्यामागे एक कारण आहे. नागपंचमीच्या आदल्या दिवशी प्रत्येक बहिणीने भावासाठी देवताकडे हाक मारल्यास त्याचा भावाला लाभ होतो आणि त्याचे रक्षण होते. चार. निषेध. नागपंचमीच्या दिवशी काहीही चिरू नये, कापू नये, तळू नये, चुलीवर तवा ठेवू नये इत्यादी संकेत पाळावेत. या दिवशी भूमिखनन करू नये. पाच. आपत्कालीन स्थितीत नागदेवतेचे पूजन कसे करावे? नागदेवतेचे चित्र काढणे. हळद मिश्रित चंदनाने भिंतीवर अथवा पाटावर नागाचे चित्र काढावे आणि त्या ठिकाणी नागदेवतेचे पूजन करावे. अनंतादी नागदेवताभ्यो नमः हा नाममंत्र म्हणत गंध, पुष्प इत्यादी सर्व उपचार समर्पित करावे. षोडशोपचार पूजन. ज्यांना नागदेवतेची षोडशोपचार पूजा करणे शक्य आहे त्यांनी षोडशोपचार पूजा करावी. पंचोपचार पूजन. ज्यांना नागदेवतेची षोडशोपचार पूजा करणे शक्य नाही त्यांनी पंचोपचार पूजा करावी आणि दूध, साखर, लाह्या यांचा तसेच कुळाच्या परंपरेनुसार खीर इत्यादी पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. पंचोपचार पूजा. गंध, हळद, कुंकू, पुष्प उपलब्ध असल्यास दुर्वा, तुळशी, बेल, धूप, दीप आणि नैवेद्य या क्रमाने पूजा करणे. सहा. पूजनानंतर नागदेवतेला करावयाची प्रार्थना. हे ग नागदेवतांनो, श्रावण शुक्ल पक्ष पंचमीला मी जे हे नागपूजन केले आहे, या पूजनाने नागदेवता प्रसन्न होऊन मला नेहमी सुख देणाऱ्या होवोत. हे नागदेवतांनो, मी हे जे पूजन केले आहे त्यात अज्ञानाने वा अजाणतेपणी काही उणे अधिक झाले असल्यास मला क्षमा करावी. तुमच्या कृपेमुळे माझी सर्व मनोरथ पूर्ण होवोत. माझ्या कुळामध्ये कधीही नागविषापासून भय उत्पन्न होऊ नये अशी आपल्या चरणी प्रार्थना आहे. संदर्भ: सनातन संस्थेचा ग्रंथ सण, धार्मिक उत्सव आणि व्रते.
Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.